नमस्कार मित्रांनो, महिलांच्या या चार चुकांमुळे देवी लक्ष्मी क्रोधित होते आणि ते घर कायमचे सोडून जाते. तुमच्या घरातही या चुका होत आहेत का? तर हे आजच टाळा, नाहीतर तुमचे घर गरीब होईल, देवी लक्ष्मी तुमचे घर कायमचे सोडून जाईल. प्रिय प्रेक्षकांनो, आजच्या या कथेद्वारे आपण जाणून घेऊयात की घरातील प्रत्येक महिलेने कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत, जेणेकरून माता लक्ष्मीचा प्रकोप टळेल. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. ही फार जुन्या काळाची एक गोष्ट आहे. भरतपूर नावच्या एका गावात एक अतिशय ज्ञानी आणि धार्मिक ब्राह्मण राहत होते, ज्यांचे नाव पंडित हरिदास होते. लोक त्यांना पंडितजी म्हणून ओळखत होते. ते लहानपणापासूनच अनाथ होते आणि त्यांच्या घरात एकटेच राहत होते. लहानपणापासूनच तो भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या भक्तीत मग्न होता. आता काळाच्या ओघात तो तारुण्यात पोहोचला होता. त्याने ब्रह्मचर्य पाळत धर्माची दीक्षा घेतली. तो दररोज वेदांचा अभ्यास करायचा, यज्ञ करायचा, जप तप करायचा आणि ध्यानात मग्न असायचा. आणि आजूबाजू व जवळच्या गावातील मुलांना धार्मिक शिक्षण देणे हा त्यांचा दैनंदिन दिनक्रम होता. सर्वजण त्याच्याकडे आदराने आणि आद पाहत होते. मग एके दिवशी जवळच्या श्रीपूर गावात भागवत कथा आयोजित करण्यात आली आणि हरिदासला ती सांगण्यासाठी आमंत्रित करण्यात आले. मग कथा संपल्यानंतर त्या गावाचा प्रमुख धनराज, जो स्वतः एक विद्वान आणि श्रीमंत ब्राह्मण होता, तो हरिदासला भेटला आणि तो त्याला रात्रीसाठी त्याच्या घरी राहण्याची विनंती करू लागला आणि हरिदास त्याचे प्रेमळ आणि आग्रहाचे निमंत्रण नाकारू शकला नाही आणि तो त्यांच्यासोबत घरी गेला. मग रात्री जेवण केल्यानंतर जेव्हा धनराज आणि हरिदास विश्रांती घेण्यासाठी बसले होते, तेव्हा पालक नसतानाही तरुण ब्राह्मणाचे वर्तन, विचार आणि संस्कार पाहून धनराज खूप आनंदी झाला आणि त्याला हरिदासबद्दल आपुलकी वाटली आणि धनराज म्हणाला, पंडितजी, तुमच्या बोलण्याने आणि संस्कृतीने मी खूप प्रभावित झालो आहे. जर तुम्हाला काही हरकत नसेल तर मी तुम्हाला काही सांगू इच्छितो. मग हरिदास हळू आवाजात म्हणाला, हो, कृपया सांगा. तुम्ही वयाने आणि अनुभवाने माझ्यापेक्षा मोठे आहात. तुम्ही जे काही बोलताल त्याबद्दल मला वाईट कसे वाटू शकते? मला आशा आहे की तुम्ही जे काही बोलताल ते माझ्या भल्यासाठी असेल. मग धनराज शांत आणि मंद हास्य करत म्हणाला, ओ पंडितजी, माझी एकुलती एक मुलगी सुमती लग्नासाठी पात्र आहे. ती एक विद्वान देखील आहे, पण तिचा स्वभाव थोडा तीक्ष्ण आहे. मला वाटतं तुमची संगत तिला सुधारेल. तुम्ही तिचा हात स्वीकारशीताल का? आता हरिदास काही वेळ गप्प राहिला आणि मग तो म्हणाला, मी याआधी लग्नाचा विचार कधीच केला नाही, पण जर ती देवाची इच्छा असेल आणि तुमची मुलगी माझ्यासारख्या अनाथ मुलासोबत विवाहित महिलेची कर्तव्ये पार पाडण्यास सक्षम असेल तर मी तुमचा प्रस्ताव नाकारू शकत नाही. मग धनराजने आनंदाने हे त्याची पत्नी आणि मुलगी सुमतीला सांगितले आणि त्यांनीही होकार दिला. मग त्याने एक शुभ मुहूर्त निश्चित केला आणि त्यांचा विवाह सोहळा पार पाडला.
मित्रांनो, पण जसे अनेकदा घडते, बाहेरून जी तेजस्वी दिसते ती आतून एक स्त्री अहंकार आणि देखावे ती त्यातच मग्न राहते. आता हरिदास पंडितसोबतही असेच काहीसे घडणार होते. सुमतीला तिच्या संपत्तीचा, कुटुंबाचा आणि सौंदर्याचा अभिमान होता. तिला नेहमीच वाटायचे की ती पंडितैन बनून या गावावर राज्य करेल. पण जेव्हा तिने हरिदत्तचे साधे जीवन, शिस्तबद्ध दिनचर्या आणि सेवेची निष्ठा पाहिली तेव्हा तिला राग येऊ लागला. मग एके दिवशीची गोष्ट, सकाळची वेळ होती. हरिदास त्याचे दैनंदिन काम संपवून मंदिरात जाणार होता आणि निघण्यापूर्वी तो त्याच्या पत्नीला झोपेतून उठवण्यासाठी त्याच्या खोलीत गेला आणि म्हणाला, सुमती उठ, सूर्य उगवला आहे, बाईंने इतक्या उशिरा झोपणे चांगले नाही. मग सुमती तीक्ष्ण आवाजात म्हणाली, अरे तू झोपत नाहीस आणि मला शांतपणे झोपू देत नाहीस, तू जा, मी उठते. तुम्ही दिवसभर जप आणि ध्यान करत राहा. तू मला कधीही कोणतेही दागिने घालायला लावत नाही किंवा माझ्या इच्छांची तुला पर्वा नाही. या घरात मला गुदमरल्यासारखं वाटतंय. मग हरिदासने शांतपणे उत्तर दिले, आग सुमती, एका स्त्रीलाच घराची लक्ष्मी म्हटले आहे. तिचे सौंदर्य तिच्या मूल्यांमध्ये आहे, कपडे आणि दागिन्यांमध्ये नाही. पण सुमतीवर त्याचा काहीही परिणाम झाला नाही. आता हळूहळू त्याच्या सवयी घरात रुजू लागल्या आहेत. नकारात्मकता तिने ते पसरवायला सुरुवात केली. सुमतीच्या काही चुकीच्या वर्तनाचा तिच्या वैवाहिक जीवनावर परिणाम होऊ लागला. आता सुमतीला सवय झाली होती की संध्याकाळी जेव्हा हरिदासने दिवा लावला, आरती केली आणि प्रार्थना केली, तेव्हा दुसऱ्या बाजूला सुमती बाहेर केस मोकळे ठेवून बसायची, कधी केस विंचरायची तर कधी तशीच शेजाऱ्यांशी गप्पा मारत असायची. हरिदास अनेक वेळा तिला म्हणाले, आग सुमती, संध्याकाळी विस्कटलेले केस घेऊन फिरणे अशुभ आहे. हा देव देवतांच्या आगमनाचा काळ आहे, यामुळे नकारात्मक ऊर्जा आकर्षित होतात. पण ती हसली आणि म्हणाली, अरे वा, या सगळ्या जुन्या गोष्टी आहेत. आता यावर कोण विश्वास ठेवतो? मला काही फरक पडत नाही. मित्रांनो, आता हळूहळू सुमतीच्या घरात छोटे छोटे वाद होऊ लागले, अशांतता आणि आर्थिक समस्या निर्माण होऊ लागल्या. पण हरिदासला एक भावना होती, घराची देवी रागावत आहे. पण सुमतीच्या स्वभावामुळे त्याने याकडे दुर्लक्ष केले, कारण सुमती त्याच वातावरणात आणि पालकांच्या लाडामुळे बिघडली आहे. मित्रांनो, सुमतीला संध्याकाळी घराच्या दाराशी बसण्याची सवय होती. ती दररोज संध्याकाळी तिच्या घराच्या उंबरठ्यावर बसायची आणि जवळून जाणाऱ्या लोकांशी निरर्थक गोष्टी बोलत असे आणि परिसरातील महिला तिथे जमायच्या. आता त्यांचे गप्पा तासनतास चालायच्या. ती तिचा वेळ इतरांवर टीका करण्यात, त्यांची तुलना करण्यात, त्यांची निंदा करण्यात आणि निरर्थक गप्पा मारण्यात घालवत असे. मग एके दिवशी जेव्हा हरिदास संध्याकाळी लवकर घरी परतला तेव्हा त्याने पाहिले की घरात प्रवेश करण्यासाठी जागा नव्हती आणि दारात सुमती आणि इतर काही महिला गप्पा मारत होत्या. मग हरिदत्त म्हणाला, अरे सुमती, गृहिणीने दाराशी बसणे योग्य नाही. मुख्य दरवाजा लक्ष्मीचे प्रवेशद्वार आहे. तिथून भांडणाच्या गोष्टी नव्हे तर शुभतेचा प्रवेश होतो. पण पतीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून सुमती एक इंचही हलली नाही आणि तिच्या पतीकडे दुर्लक्ष करून ती तिच्या मैत्रिणींशी गप्पाटप्पा करायला लागली. आता दिवस असेच जात होते आणि कालांतराने सुमती अधिकाधिक आळशी होत गेली.
हरिदत्त पहाटे उठायचा, आंघोळ करायचा आणि पूजा करायचा, तर सुमती सूर्योदय होईपर्यंत झोपायची. स्वयंपाकघरात स्टोव्ह उशिरा पेटायचा, पूजेचा वेळ निघून जायचा आणि हळूहळू घरातील कामे अंधार पडू लागायची. नकारार्थी ऊर्जा जास्त ते झाले. त्याच्या घरात नकारात्मकता शिरली होती. संध्याकाळी दोघेही जेवायला गेले तेव्हा सुमती रात्री भांडी कधीच धुतली नाही. आणि जर हरिदास काही बोलली तर ती म्हणायची, अरे मी थकलो आहे, आपण सकाळी बघू. मित्रांनो, हरिदासला वास्तुशास्त्राची माहिती होती आणि तो असा विश्वास ठेवत होता की रात्री स्वयंपाकघरातील घाण, विशेषतः घाणेरडी भांडी, अलक्ष्मीला आमंत्रण देतात. आम्ही करतो, हे देवांचे स्थान आहे, ते स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे. पण सुमतीच्या बोलण्यामुळे तो असह्य होऊ लागला. पण हरिदास आपल्या पत्नीशी प्रेमाने आणि आदराने वागला, तर उलट सुमतीचा सर्वात मोठा दोष म्हणजे तिचे तिच्या पतीशी कटुवर्तन. ती हरिदासचा जाहीर अपमान करायची आणि ती म्हणते, अशा पूजा आणि विधींचा काय उपयोग आहे ज्याची किंमत दोन पैशातही असू शकत नाही. पण आता हरिदास गप्प राहिला, पण आतून तो तुटलेला जाणवत होता. मित्रांनो, आता एक वर्ष झाले जेव्हा गावात दुष्काळ पडला होता. पिके सुकली आणि तलाव रिकामे झाले. लोकांना उपासमारीचा त्रास होऊ लागला. हरिदासने त्याच्याकडे जे काही उरले ते गावातील भुकेल्या लोकांमध्ये वाटून दिले. हे पाहून सुमती संतापली आणि रागाने म्हणाली, अरे हा कसला वेडेपणा आहे, तुम्ही तुमच्या घरातले सर्वस्व गमावले का? मग हरिदास शांत आवाजात एवढेच म्हणाला, अरे सुमती, ज्या घरात स्त्री लक्ष्मीसारखी असते त्या घरात कधीही भूक लागत नाही. पण जेव्हा ती अलक्ष्मीचे रूप धारण करते तेव्हा सोन्याची थाळीही रिकामी होते. आता सुमती गप्प झाली, पण तिला आत कुठेतरी काहीतरी टोचत होतं. तिच्या पतीकडून असे कठोर शब्द ऐकताच ती तिथून निघून गेली आणि तिच्या खोलीत ढसाढसा रडू लागली. मग त्याच रात्री एक विचित्र अशी वेशभूषा असलेले साधू दाराशी आले आणि तो म्हणाला, बेटा, मी खूप दिवसांपासून उपाशी आहे, तुमच्या घरी मला काही खायला मिळेल का? मग हरिदासने त्याला आदराने बोलावले, त्याचे पाय धुतले आणि पाणी दिले. पण तिथेच सुमतीने त्याच्याकडे तिरस्काराने पाहिले आणि बडबडत म्हणाली, तुम्ही भिकाऱ्यांची सेवा कराल की तुमच्या कुटुंबाचाही विचार कराल? अरे देवा, असा नवरा कुणालाही मिळू नये रे, जो आपल्या पत्नीला रडवतो आणि संतांना त्याचे अन्न खायला लावतो. आणि ती पाय आपटून तिथून निघून गेली. मग साधूने शांतपणे हरिदासकडे पाहिले आणि म्हणाले, हे मुला, जर धनाची देवी प्रेमळ असेल तर ती भुकेल्या माणसाला पाहून अश्रू ढाळते, पण जी गर्वाने अभिमानाने पाहते ती लक्ष्मी नाही, अलक्ष्मी तिला म्हणतात. आणि त्याच क्षणी ते अचानक ऋषी अदृश्य झाले. जिथे तो तिथे बसला होता काही जुनाट पिशव्या तिथेच पडल्या होत्या आणि त्या साधूचेही काही फाटलेले कपडे होते. मित्रांनो, साधू अचानक घरातून गायब झाल्याचे पाहून हरिदास खूप दुःखी झाला. त्याला वाटले की देवच त्याच्या घरी आला आहे, पण त्याच्या पत्नीच्या सवयीमुळे आणि त्याचा अपमान केल्यामुळे तो दुःखी झाला आणि येथून निघून गेला. ही स्वच्छ कोंडी पाहून हरिदास आतून तुटला आणि त्याने आपले घर आणि पत्नी सोडून दिली आणि त्याच अवस्थेत तो आपले घर आणि सुमती सोडून वनाकडे निघून गेला.
जेव्हा सुमती घरात परत आली तेव्हा तिने पाहिले की तिचा नवरा आणि साधू तिथे नव्हते. तिला वाटले की हरिदास भिक्षूसोबत बाहेर गेला असावा, पण जेव्हा तिने जीर्ण झालेली पिशवी आणि साधूचे कपडे पाहिले तेव्हा तिने रागाच्या भरात झाडूने ते झाडून घराबाहेर कचऱ्यात फेकून दिले. मित्रांनो, आता अचानक सगळीकडे भयानक शांतता पसरली. सुमती तिच्या घरात बसली आणि तिच्या नवऱ्याची वाट पाहू लागली, पण तिला माहीत नव्हते की तो परत येणार नाही. हरिदासची वाट पाहत असताना ती त्याच जागी बसून झोपी गेली. मग सकाळ झाली तेव्हा तिला दिसले की तिचा नवरा अजून परतला नव्हता. आता त्याच्या घरात खायला काहीच नव्हते आणि राहण्यासाठी सोबत नवराही नाही. मग त्याला वाटले की आता माझ्या वडिलांच्या घरी जाणे माझ्यासाठी चांगले होईल, जिथे मला सर्व सुखसोयी मिळतील आणि माझा नवरा नक्कीच तिथे मला शोधत येईल. असा विचार करून सुमती तिच्या वडिलांच्या घराकडे निघाली आणि चालत चालत ती संध्याकाळी तिच्या वडिलांच्या घराच्या दाराशी पोहोचली. तेव्हा तिच्या वडिलांनी विचारले, सुमती बेटा, तू इथे कसा आलास आणि तुझा जावईबापू कुठे आहे? मग सुमती बोलली, बाबा, तुम्ही माझे लग्न एका भिकाऱ्याशी केले आहे ज्याच्याकडे काहीही नाही आणि आता त्याच्या घरात खायला अन्नही नाही. मला सांगा मी तिथे कसे राहू? मग धनराजने पुन्हा विचारले, बेटा, तुझा नवरा कुठे आहे? मग सुमती म्हणाली, मला माहीत नाही, तो मूर्ख काल रात्रीपासून बेपत्ता आहे, कदाचित तो मला सोडून निघून गेला असेल. मग धनराज रागाने म्हणाला, जर तुमच्या नवऱ्याने तुम्हाला सोडले असेल तर तूही आम्हाला सोडून जावे. तुझ्यासारख्या नीच बाईला या घरात जागा नाही. आता तू तुझ्या पतीसोबत राहणेच तुझ्या हिताचे आहे आणि आजपासून माझ्या घराच्या दाराशीही येऊ नकोस. तुमच्या या वागण्यामुळे एक आदर्श माणूस त्याच्या मर्यादा विसरून तुम्हाला सोडून निघून गेला आहे. आता तूही इथून निघून जा, असं म्हणत धनराजने त्याच्या घराचा दरवाजा बंद केला. मित्रांनो, वडिलांचे असे विचित्र वर्तन पाहून सुमतीच्या पायाखालची जमीनच सरकली. तिला तिच्या डोळ्यांवर आणि कानांवर विश्वासच बसत नव्हता की ज्या वडिलांनी आपल्या एकुलत्या एका मुलीला प्रेमाने आणि काळजीने वाढवले त्यांनी आज तिला घराबाहेर काढले आहे. आता निराश होऊन सुमतीही तिथून जंगलाकडे निघून जाते. ती गरीब बाई भुकेने आणि तहानेने व्याकुळ होऊन जंगलाच्या मध्यभागी पोहोचते आणि नदीच्या काठावर बसून तिच्या कृत्याचा पश्चात्ताप करते आणि रडत रडत म्हणते, हे देवा, हे लक्ष्मी माता, मला क्षमा कर. माझ्या चुकांमुळे तू माझे घर सोडून गेलास आणि माझ्या नवऱ्याने मला सोडून दिले आहे. हे लक्ष्मी माता, आता मला जगण्याचा कोणताही पर्याय दिसत नाही. असे दिसते की माझ्या आयुष्याचा कालावधी इथपर्यंत मर्यादित आहे. अरे आई, मला माफ कर. असे बोलून सुमती तिचा देह सोडण्यासाठी नदीत उतरताच एक चमत्कार घडला. त्या ठिकाणी स्वतः देवी लक्ष्मी प्रकट झाल्या आणि म्हणाल्या, अरे सुमती, थांब, असं दुष्कृत्य करू नकोस. आत्महत्या करणे पाप आहे का? आता तुम्हाला तुमच्या कृत्यांचा पश्चात्ताप झाला आहे. थांबा, भगवान श्री हरिविष्णूंच्या आज्ञेनुसार मी तुम्हाला सल्ला देण्यासाठी येथे आले आहे. मग सुमती म्हणाली, हे आई माता, मला माफ कर आणि कृपया माझ्या चुकांची जाणीव करून देऊन मला मार्गदर्शन करा, जेणेकरून इतर महिला चुकूनही मी केलेली चूक पुन्हा करू नये.
मग आई लक्ष्मी मंद आवाजात हसत बोलली, हो सुमती, तू जाणून बुजून किंवा अजाणतेपणे खूप मोठ्या चुका केल्या आहेत, ज्यामुळे मला तुझे घर सोडावे लागले. आता नीट ऐक, ज्या घरात ती स्त्री या चार चुका करेल, मी त्या घरातून रागाच्या भरात निघून जाते. अरे सुमती, तूही इथे काही चुका केल्या आहेत, ज्यामुळे मला तुझे घर सोडावे लागले होते, म्हणून तू काळजीपूर्वक ऐक. स्त्री जर अहंकार, अनादर आणि आळस यांनी बांधली गेली तर त्या घराला ती नरकात बदलून टाकते. पण जेव्हा ती स्त्री प्रेम, सेवा आणि नम्रतेने जगू लागते तेव्हा ती घराला स्वर्गात बदलते. जी स्त्री संध्याकाळी केस उघडे ठेवून फिरते त्याचे घर मी सोडून देते. हे सुमती, संध्याकाळी विस्कटलेल्या केसांसह फिरणे अशुभ आहे. ही देवदेवतांच्या आगमनाची वेळ आहे. केस मोकळे ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. तुझी दुसरी चूक अशी की ज्या महिला सकाळी आणि संध्याकाळी घराच्या मुख्य दाराशी निरर्थक बोलतात त्यांच्या घरात नेहमीच कलह सुरू असतो. ज्या स्वतःच्या दारात स्त्रियां बसण्याची व्यवस्था करतात, जे संध्याकाळी माझा मार्ग अडवते, अरे सुमती, तूच सांग मी त्या घरात कसा प्रवेश करू? तू मलाही त्याच पद्धतीने तुझ्या घरात येण्यापासून रोखलेस. तुझी तिसरी चूक म्हणजे तू नेहमी सूर्योदयानंतर पण झोपत राहतेस. ज्या घरात महिला उशिरापर्यंत जागे राहतात त्या घरात फक्त दुर्दैवच आणतात. त्यामुळे घरात पैशाची कमतरता भासते. तुझी चौथी चूक म्हणजे तुम्ही तुमच्या घरातील खरकटी आणि घाणेरडी भांडी रात्री नेहमी न धुता ठेवता. अरे सुमती, मी दररोज संध्याकाळी घरोघरी जाते आणि ज्या घरात स्वयंपाकघरातील भांड्यांमध्ये घाण असते तिथे माझी बहीण लक्ष्मी राहते आणि ते घर नक्कीच दुःखात कोसळते. हे सुमती, तू इतर अनेक चुका केल्या आहेत, जसे की तुझ्या पतीशी कठोर शब्द बोलणे. तू नेहमीच तुझ्या पतीशी भांडणे केलीस, तू त्याला टोमणे मारलेस आणि जेव्हा भगवान विष्णू स्वतः तुला मार्गदर्शन करण्यासाठी ऋषीच्या वेशात तुझ्या घरी आले तेव्हा तू त्यांचा अनादर केलास आणि तुला जे हवे ते केलेस. हे पोरी, एका पतिव्रता स्त्रीने नेहमीच तिच्या पतीचा अपमान करणे किंवा त्याच्याशी कठोर शब्द बोलणे टाळावे. जर एखाद्या स्त्रीने तिच्या पतीला कठोर शब्द बोलले तर तिचे आयुष्य कमी होते आणि ती वेळेपूर्वी विधवा देखील होते. तेव्हा सुमती म्हणाली, हे लक्ष्मी माता, मी खूप मोठी चूक केली आहे, मला क्षमा करा. हे आई, आता मला या दुःखातून बाहेर काढा आणि माझ्या पतीला परत पाठव. तेव्हा आई लक्ष्मी म्हणते, हे सुमती, आता तू निश्चिंत राहा, तुझा पती लवकरच परत येईल. पण माझे आशीर्वाद नेहमीच तुमच्यावर आहेत. तुम्ही कचऱ्यात टाकलेल्या जुन्या पिशवीत आणि साधूच्या कपड्यांमध्ये विविध प्रकारचे दागिने, सोन्याची नाणी आणि पैसे आहेत. जा, ते उचल आणि तुझ्या घरात ठेव आणि तुझ्या नवऱ्याने सांगितल्याप्रमाणे गरिबांना मदत कर. असे म्हणत देवी लक्ष्मी तिथून अदृश्य होते. मित्रांनो, आता सुमती तिच्या घरी परत येते आणि त्या कपड्यांमधून पैसे काढते. आता ती पुन्हा पुन्हा लक्ष्मीला नमस्कार करते. दुसरीकडे भगवान विष्णू संताच्या रूपात जंगलात हिरदासला भेटतात व त्यांच्या खऱ्या स्वरूपात प्रकट होतात आणि म्हणतात, हे मुला हरिदास, तुझ्या भक्तीने मी खूप प्रसन्न झालो आहे. आता तू तुझ्या घरी जा, जिथे तुझी बायको तुझी वाट पाहत आहे.
आता त्याला त्याच्या कृत्याचा पश्चाताप होत आहे आणि तुमच्या गावातील दुष्काळाने त्रस्त असलेल्या लोकांना मदत करा, असे बोलून भगवान श्री हरी ध्यानात गेले. मित्रांनो, आता जेव्हा हरिदास त्याच्या घरी येतो तेव्हा तो पाहतो की त्याची पत्नी कधीही कोणालाही अन्नाचा एक कणही देत नव्हती. आज ती इतक्या लोकांना जेवू घालत आहे आणि हरिदासला पाहून ती त्याच्या पाया पडते आणि क्षमा मागू लागते. मग हरिदासने तिला उचलले आणि म्हणाला, खरे प्रायश्चित्त तेच आहे जे भाषा, विचार आणि वर्तन तिन्हींमध्ये बदल आणले. आज तुझा नव्या जन्म झाला आहे सुमती. मग दोघांनीही लोकांची सेवा करण्याचा निर्णय घेतला. त्या दिवसानंतर सुमती ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी पहाटे ती उठू लागली. स्वयंपाकघर स्वच्छ राहिले, मुख्य प्रवेशद्वारावर रांगोळी सजवण्यास सुरुवात झाली. घरात दिवे जळू लागले, त्याचा आवाज गोड झाला. तिने शेजाऱ्यांची सेवा करायला सुरुवात केली. लोक म्हणतात, ही तीच सुमती आहे का जिने आयुष्यभर हरिदत्तला टोमणे मारले? आणि हरिदत्त हसून म्हणायचा, स्त्रीमध्ये अफाट शक्ती असते, गृहिणी तसेच आणि गृहलक्ष्मी खूप. फरक फक्त दृष्टीचा आहे. तर मित्रांनो, आम्हाला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. कृपया व्हिडिओ लाईक करा आणि खऱ्या भक्तीने कमेंटमध्ये जय मा लक्ष्मी लिहा. सर्वांचे आभार, धन्यवाद.